जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
भाजपाच्या माजी नगरसेविका मेघा दीपक भगत यांचा बंड, अपक्ष उमेदवारांसोबत मैदानात, त्यांचा नगराध्यक्षपदाचा अर्ज कायम. त्यांनी महायुतीबद्दल नाराजी दाखवली आहे. यामुळे महायुतीच्या मतदानात पडणार फूट पडण्याची शक्यता आहे. संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून आपण ठामपणे लढणार आहोत असे सांगतील.
या उमेदवाराबद्दल म्हणायचं म्हटलं तर एक प्रकारे घराणेशाही तर आहेतच. आणि दुसरी गोष्ट, अहो जेव्हा विधानसभेचा हे प्रचार चालू होता, हे उमेदवार तुम्हाला दिसले का? तुम्ही सांगा मला, तुम्ही पत्रकार आहात का? तुम्हाला खरं सांगते, आम्ही तर त्यांना म्हणजे ओळखतच नाही. हे तर ज्यावेळेस त्यांनी म्हणजे फॉर्म भरायला आले त्यावेळेस त्यांना आम्ही फर्स्ट टाइम बघितलं असं म्हटलं तरी हरकत नाहीये. अचानकच घराणेशाहीच आहे एक प्रकारची, त्यामुळेच तर असं झालेलं आहेत ना. आणि दुसरी गोष्ट, भाजपांनी, थोडक्यात मी तर भाजपचीच आहे, परंतु भाजपचं जे AB form आहेत ना, तो पण पक्षाने देशमुख म्हणून आहेत कोण त्यांना दिलेला. या थोडक्यात त्यांनी आम्हाला डावललंच ना, म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावे लागला.
मग या पुढे आपण जे सर्व आज आपण नारळ फोडायचा कार्यक्रम करताय, मग आपल्याकडनं काय अपेक्षित आहे नागरिकांना? नागरिकांचं म्हणणं काय, आपण फिरला काय फिरताय, काय म्हणताय नागरिक तुम्हाला?
ना एक तर आहे ना, आम्ही निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळे नागरिकांचा विचार आहे की तुम्ही जी भूमिका घेतली ती एकदम योग्य आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा करता आहेत. आणि मला म्हणजे माझी लढाई कशी आहे की बघा, महायुती म्हणता म्हणता त्यांनी आम्हाला डावललं असल्या कारणास्तव माझी त्याबद्दलच लढाई आहेत ना, की तुम्ही विचार केला पाहिजे, नागरिकांनी विचार केला पाहिजे की मतदान करताना तुम्ही आमच्यासारख्या साध्या जनतेचा, साध्या म्हणजे सर्वसाधारण आणि काम करणाऱ्या व्यक्तीचा विचार करावा असं मला वाटतं. तुम्हाला त्यांच्या तरी प्रचारामध्ये असं मला वाटतंय. त्यामुळे जनतेने पण विचार केला पाहिजे तर ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान करणार आहेत का? मी तर सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य आहे, तुम्ही विचार करा आणि मग मतदान करा लागेल, संधी द्या.
संगमनेरकरांना काय आव्हान करणार आहात आपण? आता अपक्ष उमेदवार म्हणून आपण आहात, मग कशा पद्धतीने आपण रणनीती आखणार आहात?
आता इतके वर्ष झाले आम्ही तर काम करतच आहेत. तसं पाहिलं तर मी अगोदर सुद्धा तुम्हाला मी सांगते, आम्ही सर्व नागरिकांमध्ये जात येत असतो, प्रभागात चक्कर असते. प्रभागातच काय, पुढे मागे सर्व संगमनेर शहरमध्ये आमची काही ना काही कारणास्तव चक्कर असतेच आणि त्यामुळे नागरिक भेटत असतात. आपण म्हणजे सर्वांचे परिचयाचे तर आहेतच. शिवाय दुसरी गोष्ट, आम्ही मागच्या मी जेव्हा नगरसेविका होते त्यावेळेस पण माझ्या कामाच्या संदर्भात जर विचार करायचा म्हटला तर मी 100 महिलांचं म्हणजे कॉटेज हॉस्पिटलचा जो विषय आहे, 100 बेडचं महिला रुग्णालय करण्याचा जो विषय आहे तो आपणच मांडलेला आहे आणि त्याचे सगळं त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांचं सुद्धा आपल्याजवळ ते कागदपत्र वगैरे सर्व अवेलेबल म्हणजे आहेत आपल्याजवळ, आज सुद्धा ओरिजिनल सगळं आहे. प्रस्ताव आम्हीच त्यावेळेस सादर केलेला होता.
मग जो महायुतीचा उमेदवार.
जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.